शेतीच्या बांधावरून जाणारा शेतरस्ता यापुढे 12 फुटांचा, महसूल विभागाचा तब्बल 60 वर्षानंतर महत्त्वपूर्ण निर्णय. मुख्यमंत्री devendrafadnaviसांच्या नेतृत्वातील महायुती सरकारकडून अनेक धडाकेबाज निर्णय घेतले जात आहेत. त्यातच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या महसूल विभागाचाही समावेश आहे. महसूल खात्यानं एका पाठोपाठ एक अशा मोठ्या निर्णयांचा धडाकाच लावलाय. अशातच आता त्यांनी शेतीतील वाद मिटवण्यासाठी बांधावरून जाणारा रस्ता यापुढे 12 फुटांचा असणार असल्याची घोषणा केली आहे. तसेच या रस्त्याची नोंद 7/12 उतार्यावर 90 दिवसात करण्याचे आदेशही महसूल विभागानं जारी केलेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मंत्रालयानं हा निर्णय घेतलाय. यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना या निर्णयाचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेतातून ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर यासारखी मोठी कृषी अवजड गोष्टी घेऊन जाण्यासही मदत होणार आहे. या निर्णयामुळे शेतजमीन तसेच रस्त्यावरून होणारे संघर्ष टाळता येणार आहेत. राज्य सरकारच्या आदेशात 7/12 उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेत रस्त्यांची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेत रस्त्यांच्या वादांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल व जमिनी खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल असंही म्हटलंय.
जे शेतात जाण्याकरता जी अनेक दिवसाची मागणी आहे स्वातंत्र्य काळापासून की शेतात जाण्याचा रस्ता असल्याशिवाय शेतकरी समृद्ध होऊ शकत नाही. शेतात वीज, शेतात रस्ता आणि शेतात इरिगेशन करता पाणी या तीन गोष्टी शेतकऱ्याला मिळाल्या तर राज्याचा GDP समोर जाईल. आणि म्हणून सर्वात महत्त्वाची अडचण या महाराष्ट्रात पुढच्या 5 वर्षामध्ये आम्ही सोडवतो आहे. मोजणी करून शेतकऱ्याला ताब्यात देऊन त्याची सातबारा नोंदणी घेऊन या राज्यातल्या शेतकऱ्याचा माल पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये गेला पाहिजे. या राज्याचा सर्वात मोठा हा जो टास्क आहे की प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळावा, पक्का रस्ता मिळावा. आज डांबरीकरण नाही करता येणार, पण माती मुरमाचा जरी रस्ता आला शेतकऱ्यांना तरी त्यांचं शेतीवर 2 तरी पिके त्यांना घेता येतील अशी योजना आम्ही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.